अकोल्यात रानभाजी महोत्सवाला सुरुवात झाली असून रानभाज्या उपलब्धतेसाठी शहरात विक्री केंद्र निर्माण करण्याचा संकल्प पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी व्यक्त केला आहे. या महोत्सवात विविध रानभाज्या, सेंद्रिय धान्य आणि फळांचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. Akola जिल्हा कृषी विभागाच्या वतीने क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त RanbhajiMahotsav आत्मा कार्यालयाच्या परिसरात दिमाखात सुरू झाला. उद्घाटन राज्याचे कामगार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी पालकमंत्री फुंडकर यांनी रानभाज्यांचे महत्त्व अधोरेखित करत त्यांच्या उपलब्धतेसाठी अकोल्यात काही ठिकाणी विक्री केंद्र सुरू करण्याचा संकल्प व्यक्त केला. रसायनमुक्त, पोषक आणि आरोग्यवर्धक रानभाज्या निसर्गाची देणगी असल्याचे सांगत नव्या पिढीत नैसर्गिक शेती व रानभाजी संवर्धनाबाबत साक्षरता निर्माण होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने आणि जिल्हा कृषी अधिकारी शंकर किरवे उपस्थित होते. महोत्सवात दगडी शेपू, अळू, कळ, तरोटा, चवळी, करटोली, अंबाडी, करवंद तसेच सेंद्रिय धान्य आणि फळांचे स्टॉल्स नागरिकांसाठी खुले करण्यात आले. पालकमंत्र्यांनी या दालनांना भेट देऊन स्टॉलधारकांशी संवाद साधला आणि रानभाज्यांची माहिती देणाऱ्या पुस्तकाचे प्रकाशन केले. रानभाजी महोत्सवामुळे स्थानिक शेतकऱ्यांना प्रोत्साहन तर मिळालंच, पण नागरिकांमध्ये पारंपरिक आहार संस्कृतीबद्दलची जागरूकताही वाढेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.